कबुतरांना अन्नपाणी बंद ठेवण्याचा निर्णय कायम. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं असल्याचं कोर्टाने म्हटलंय. तज्ज्ञ समितीची कमिटी स्थापन करा, कबुतरांसाठी पर्यायी जागेचा विचार होऊ शकतो असंही कोर्टानं म्हटलंय. आणि या संदर्भातली पुढची सुनावणी आता तेरा ऑगस्टला होणार आहे. तज्ज्ञांच्या अहवालानंतर निर्णय घेणार असल्याचं कळतंय.
मी याचिकाकर्ता पण नाही आहे, मी तिथे ना होतो म्हणून त्याने कोणाने काय केला त्यावर मी काही कमेंट करू शकत नाही. पण माझा हा प्रामाणिक मत आहे की सर्वात इम्पॉर्टंट महत्व लोकांचे आरोग्याचे आहे, पण ॲट the same time कबूतर पण दुनियामध्ये हर ठिकाणी आहे, विश्वमध्ये काही नवीन नाही की आपण नवीन कुठून कबूतर आणले, तर त्यांच्यासाठी काय काय पर्याय व्यवस्था केली पाहिजे ते पण म्हणला नाही पाहिजे, त्याच्या काय व्यवस्था केली पाहिजे ते ते मार्ग काय काय सरकार काढतो, महानगरपालिका सरकार सब मिळून काढतो.
की कबुतरांमुळे जो काही न्यूसेन्स होतोय, जो उपद्रव होतोय, तर याला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे, आळा बसला पाहिजे आणि माणसांच्या आरोग्यापेक्षा इतर कोणताही विषय महत्वाचा नाहीये. परंपरा असतील, रूढी असतील, ते आपल्या ठिकाणी आहे, परंतु माणसांचं आरोग्य हे याला प्राधान्य दिलंच पाहिजे. या निर्णयातून हे अधोरेखित होत आहे.